नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी फडणवीस सरकारची मोठी घोषणा. सर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत केंद्रस्थानी आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील प्रमुख राजकीय आघाडीमध्ये आश्वासनाची शर्यत लागली असून शेतकऱ्यांना आश्चर्यचकित वचने दिली जात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, विशेष महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटांकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे महायुतीचे उमेदवार किशोर चोरगेवार यांच्या प्रचारासंबंधित बोलताना महत्त्वपूर्ण घोषणा केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की महायुतीचे सरकार सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, या सभेला माजी केंद्रीय गृहमंत्री हंसराज अहिर आणि खासदार कुलस्ते यांनी देखील उपस्थिती होती. तर शेतकरी मित्रांनो, फडणवीस यांनी केवळ कर्जमाफीचेच आश्वासन दिले नाही, तर त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाच्या योजनांची घोषणा केली. भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतमालाला योग्य हमीभाव मिळवून देण्याचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा करण्याची योजना राबवण्याचेही त्यांनी जाहीर केलेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, दुसरीकडे महाविकास आघाडीने देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत महाराष्ट्रासाठी 5 गॅरंटी देण्यात आल्या. शरद पवार यांनी विशेष घोषणा करत सांगितले की महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत आल्यास 3 लाख रुपयांपर्यंतचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल.
तर शेतकरी मित्रांनो, याशिवाय नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपयांचे अनुदान दिले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेवरून देखील राजकीय वादंग निर्माण झाले आहेत. फडणवीस यांनी काँग्रेसवर टीका करत म्हटले की काँग्रेस सत्तेत आल्यास राज्यातील सर्व योजना बंद
पडेल आणि लाडकी बहीण योजनाही बंद करेल. तर शेतकरी मित्रांनो, यावरून महायुती सरकार सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ करून ती 2100 रुपये प्रतिमहा करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, असे आश्वासन त्यांनी दिले. तर शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे या निवडणुकीत दोन्ही आघाड्यांनी शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवले आहे. तर शेतकरी मित्रांनो, महायुतीने संपूर्ण पीक कर्जमाफीची घोषणा केली असून महाविकास आघाडीने 3 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जमाफीसहित नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाची घोषणा केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो.